मित्रांनो, आज आपल्यासाठी कामोठे या लोकेशनमध्ये 1RKचा आणि 1BHK फ्लॅटचा नवीन प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. आपण बघू शकता, माझ्या मागे आपल्याला ही बिल्डिंग दिसत आहे. याच्यामध्ये आपल्याकडे 1BHK आणि 1RKचे फ्लॅट्स उपलब्ध आहेत. खूपच मोजके फ्लॅट मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. एकदा मी आपल्याला हे 1RKचे फ्लॅट दाखवतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला इथे एंट्रन्स येणार आहे. या ठिकाणी आपल्याला इथे लिफ्ट येणार आहे. 4 माळ्याची बिल्डिंग आहे. याच्यामध्ये एका मजल्यावर 3 फ्लॅट असणार आहेत. काम चालू असल्यामुळे मित्रांनो थोडासा डिस्टर्बन्स येईल, त्यामुळे क्षमा असावी. या ठिकाणी मित्रांनो हा आपल्याला पहिला वन रूम किचन येणार आहे. हा या ठिकाणी आपल्याला हॉल असणार आहे. या पॅसेजमध्ये इकडे आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम येणार आहे कॉमन, आणि इकडे येणार आहे किचन. मित्रांनो, हे जे लोकेशन आहे खांडेश्वर रेल्वे स्टेशन पासून अगदी चालत 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. दोन 1RKचे फ्लॅट आपल्याला शेजारी शेजारी येणार आहे. हा एक 1RKचा फ्लॅट या ठिकाणी असणार आहे. हा इकडे हॉल असणार आहे. या पॅसेजमधून इकडे टॉयलेट बाथरूम कॉमन असणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला येणार आहे किचन. तर असा हा 1RK आणि 1BHK फ्लॅटचा नवीन प्रोजेक्ट आहे. एकदा 1BHKचा फ्लॅट देखील आपल्याला दाखवून देतो. या ठिकाणी आपल्याला 1BHK flat येणार आहे. एका माल्यावर एकच 1BHKचा फ्लॅट असणार आहे. फ्रंट साईडचा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता, हा हॉल असणार आहे. हॉलला लागून ही बॅल्कनी आपल्याला येणार आहे. या ठिकाणी बेडरूम आणि या ठिकाणी किचन, टॉयलेट बाथरूम आपल्याला येणार आहे. हा 1BHKचा फ्लॅट आपल्याला फ्रंट साईडच्या व्ह्यू मध्ये येणार आहे. प्राइसिंगचा जर विचार केला तर मित्रांनो 1RKचा फ्लॅट आपल्याकडे दोन 1RKचे फ्लॅट सध्या सेलसाठी अवेलेबल आहेत. दुसरा माळा आणि हा तिसरा माळा येत्या दिवाळीमध्ये याचं पोझिशन आपल्याला मिळणार आहे. आणि त्याचा एकूण कार्पेट मित्रांनो 225 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया 1RK मध्ये आपल्याला मिळणार आहे. जवळजवळ 375 ते 400 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया 1BHK मध्ये मिळणार आहे. 1BHKचा फ्लॅट 50 लाखांच्या किमतीमध्ये आणि 1RKचा फ्लॅट 36 लाखांच्या किमतीमध्ये आपल्याला या ठिकाणी कामोठे सारख्या लोकेशनमध्ये येणार आहे. मित्रांनो, प्राईम लोकेशन आहे. आपण पाहू शकता, गजबजलेलं लोकेशन आहे. रेल्वे स्टेशन पासून फक्त 5 ते 10 मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून 10 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आपल्याला हा नवीन प्रोजेक्ट, जो पनवेल महानगरपालिका मान्यता प्राप्त टायटल क्लिअर प्रोजेक्ट आहे. कुठल्याही बँकेमधून आपल्याला लोन होणार आहे. नॅशनलाइज प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला सहजरित्या होम लोन उपलब्ध होणार आहे. असा हा प्रोजेक्ट, खूपच कमी फ्लॅट मित्रांनो या प्रोजेक्टमध्ये सध्या सेलसाठी अवेलेबल आहेत. 1RK आणि 1BHKचे फ्लॅट, नवीन प्रोजेक्ट, कामोठे पनवेल, नवी मुंबई या लोकेशनमध्ये. तर मित्रांनो, अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी आम्हाला कृपया संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.